रुचकर जेवण केल्यानंतर माणसाला आठवण येते ती बडीशोप वगैरे खाण्याची, तर त्यासाठी हा मुखवास मी बनवला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा मुखवास बनवण्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला आता सांगते. तर त्यासाठी मी घेतला आहे हे दोनशे ग्रॅम बडीसोप घेतली आहे, हे शंभर ग्रॅम तीळ आहेत घरचे, ही शंभर ग्रॅम आलसी घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम ओवा, शंभर ग्रॅम धनादाल आणि हे थोडेसे मगजबी होते घरामध्ये, मी तेवढेच घेतलेले आहे, ते तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे घेऊ शकता. तर सर्वात आधी आपण आता कढई गरम व्हायला ठेवूया. कढई गरम व्हायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आपल्याला. आणि आता कढई चांगली गरम झाल्यावर आपण बडीसोप टाकत आहोत. तर बडीसोप एकदम कमी मंद आचेवरच भाजायची आहे आपल्याला सर्व जिन्नस. तर कमी आहे एकदम आच आणि याला सतत परतत राहायचं आहे, नाहीतर हे खाली करपण्याची शक्यता असते. तर साधारण दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर इकडं बघा अशा प्रकारे कलर चेंज झालेला आहे आता बडीसोपचा. तर असा कलर येईपर्यंतच आपल्याला फक्त त्याला परतायचं आहे आणि लगेच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भांड्यात काढल्यानंतर त्याला असं पसरवून घ्यायचं आहे, कारण आता सध्या पावसाचे दिवस आहे, लगेच त्याला घाम येतो आणि मग आपली जी बडीसोप किंवा इतरही जिन्नस आहे ते मऊ होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला घाम नाही येऊ द्यायचा, म्हणून असं हलवत राहायचं आहे याला उलटणीने. तर आपण कढई पुन्हा गॅसवर ठेवली आणि हे जे मगजबी होतं थोडंसं ते भाजून घेऊया. आता मगजबी मी थोडंसंच घेतलं आहे, पण तुम्ही आवश्यकतेनुसार तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर माझ्याकडं थोडंसं होतं घरात तर मी टाकलं तेवढंच, तुम्ही शंभर ग्रॅमही वापरू शकता. तर मगजबी थोडंसं असं फुटायला लागलं की आपण त्यालाही काढून घेणार आहोत आणि यालाही सतत परतत राहायचं आहे. ते बघा आता फुटायला लागलं आहे मगजबी आपलं. ते इकडे तिकडे उडतंय सर्व, तर आपल्याला आता त्यालाही काढून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण मगजबी काढून घेतलेले आहे आणि दाणे बघा किती फुलले आहेत.
त्याचे कढई गरमच आहे तर लगेच मी त्याच्यामध्ये हे तीळ टाकून घेते. तुम्ही म्हणाल तीळ असे काळे का दिसते त्याच्यामध्ये, तर हे काळे तीळ आणि सफेद तीळ दोन्ही मिक्स आहेत आणि घरचेच तीळ आहेत, त्यामुळे ते दोन्हीही मी घेतलेले आहेत. व्यवस्थित साफ केले, पण मी त्याच्यामध्ये फक्त खडे काढले आणि काळे तीळ काढले नाही, त्यामुळे तुम्हाला असं काळं काळं दिसत असेल. तर तीळ ही सा सतत परतून घ्यायचे आहे आणि ते पण असे उडायला लागले की आपल्याला लगेच काढून घ्यायचे. आणि ह्या सर्व जिन्नस भाजताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की कुठलीही जिन्नस आपली खाली करपली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मी तीळही काढून घेतलेले आहे. एक लक्षात घ्या, मी प्रत्येक जिन्नस ही वेगवेगळ्या भांड्यात काढते, कारण त्याला व्यवस्थित पसरवून असा पातळ लेयर झाला पाहिजे त्याचा. ही मी अलसी घेतलेली होती शंभर ग्रॅम, ती आता मी भाजायला घेतली आहे. तर तीही व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे आपल्याला हे सर्व जिन्नस. तर तीही आता एक दीड मिनिटानंतर अशी फुटायला लागली.
तर तिलाही आपल्याला आता दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. याला पण व्यवस्थित पसरवून ठेवायचं आहे, कारण जर जास्त वेळ बाहेर राहिलं तर लगेच हे मऊ होऊन जाणार, तर ते भाजून पण उपयोग नाही होणार. आणि बडीसोप किंवा मुखवास हा खातानी कडक असला तरच खायला छान लागतं. त्यामुळे ही काळजी घेते मी की प्रत्येक जिन्नस ही वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढते आणि पसरवून ठेवते. तर हा पन्नास ग्रॅम जो ओवा घेतला होता आपण, तो मी आता ह्या गरम कढईमध्ये टाकलेला आहे आणि त्याला आपण परतून घेऊया. साधारण दीड ते दोन मिनटं आपण याला परतून घेणार आहोत. दीड दोन मिनटानंतर ओवा भाजून होईल चांगला, त्याचा मस्त छान वास सुटतोय. तर एक दीड मिनटं झालेला आहे आपला आणि ओव्याचा सर्वत्र घमघमाट सुटला आहे. असं पण पावसाळा सुरू आहे आणि ओव्याची वाफ घेणंही चांगली आहे, त्यामुळे दोन्ही कामं होतात. तर अशा प्रकारे माझा ओवाही भाजून झालेला आहे. तर मी काढून घेते तो एका ताटामध्ये आणि त्यालाही पसरवून घेते. आता मी ओवा वेग एक वेगळ्या ताटात काढून ठेवला आहे, तर तो पसरवून घेते आधी. आता मी ओवा जो काढला तो पसरवून घेतला आणि इकडे धनादाल गॅस बंद केला आहे आधी, कारण कढई गरम आहे तेवढंच पुरेसं आहे, कारण धनादाल अगोदरच भाजलेली असते. तर आता मी फक्त तिला गरम करून घेते, जेणेकरून थोडीशी जर मुलायम झालेली असेल तर ती कडक होईल म्हणून. तर मी आता कढई गरम असल्यामुळं गॅस बंद केला आहे आणि धनादालही मी लगेच काढून घेतलेली आहे. आता वेळ आली आहे ही बडीसोप जे आपण भाजलं आहे सर्व त्याला एकत्र करण्याची. तर कडक झाली आपली बडीसोप आणि थंड झाली आहे. तर आता मी जे जे थंड जिन्नस आहे ते काढून घेणार आहे. मगज बी टाकलं मी, बडीसोप पूर्णपणे थंड झाली आहे, कारण आता ती एक नंबर भाजली होती आपण. तर मी याच्यामध्ये आता राहिलेल्या सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहे, पण आपण ते मिक्स करताना एक काळजी घ्यायची आहे, पूर्णपणे थंड असेल तरच आपण याच्यामध्ये मिक्स करायचे, नाही तर थोड्या वेळ बघायचं आहे. तर आपले तीळ जे आहे ते अजून कोमटच आहेत, तर हे जर आपण याच्यामध्ये टाकले आणि त्याला घाम आला तर आपली सगळी बडीसोप जी आहे ती मऊ होऊन जाणार. त्याच्यामुळे आपण तीळ पाठीमागे ठेवू, अगोदर बाकीचे जिन्नस मिक्स करून घेऊ. तर मी आता हा ओवा घेतला आहे, तो आपण मिक्स करून घेऊया. मगजबी पण टाकून झाले आपले, ओवा टाकून झाला. याला आपण छान असं हाताने एकत्र करून घेणार आहोत. आणि तुम्ही जेवढं मोठं भांडं घेणार ना पसरट, हे पसरवून ठेवणार तेवढं ते लवकर कडक कडक होतं आणि थंड झाल्यावरती लगेच कडक होऊन जातं आणि थंडही लवकर होतं. तर ही अलसी घेतली आहे, ही पण छान थंड झालेली आहे. तर म्हणून मी सर्व वेगवेगळ्या भांड्यांमध्ये असं पसरवून ठेवलं होतं की जेणेकरून पावसाळा आहे बाहेर चालू तर लगेच ते मऊ पडायला नको, कारण जेवढं कमी वेळात आपण ते डब्यात भरू तेवढं आपलं ते कडक राहणार.
आपल्याला थोडंसं टेस्टसाठी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी हळदही टाकून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्याला थोडासा रंग येईल. तर हे मी थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि हलक्या हाताने थोडीशी हळदही टाकायची आहे. तसेच आपण थोडीशी हळदही टाकायची आहे याच्यामध्ये आणि याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मुखवासाचे अनेक प्रकार आहेत, त्याच्यातला हा एक प्रकार. त्याच्यानंतर गुजराती प्रकारही आहे. तुम्हाला जर वाटत असेल त्याचाही व्हिडिओ टाकावा तर नक्की कमेंट करून सुचवा. अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे हेही कमेंट करून सुचवा. आणि आता मी राहिलेले तीळ थंड झाले होते तेही मी टाकून घेतले. मी हे सर्व मिक्स करून घेते तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायलाही विसरू नका. कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाचा बघायला आवडेल. तर अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेऊया अगोदर आणि मग त्याला एका हवाबंद बरणीमध्ये भरणार आहोत. तर आपण आधी सगळीकडे त्याला मीठ आणि हळद चांगलं व्यवस्थित लावून घेऊया. आता धनादाल राहिली होती ती पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. धनादाल सर्वात शेवट भाजल्यामुळे ती थोडीशी गरमच होती म्हणून मग ती मी ती साईडला ठेवली होती. आता ती पण छान थंड झाली आहे तर तिला मी मिक्स करून घेते. अशा प्रकारे मी आता बरणीत भरून घेतला आहे मुखवास. अगदी मार्केटच्या मुखवासासारखा दिसतोय. अशा प्रकारे तयार आहे आपला मुखवास. तर मुखवास मी हवाबंद बरणीमध्ये भरून घेतला आहे. तुम्ही घरी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. तर बघा अशा प्रकारे खूप छान रंग आला आहे आपल्या मुखवासाला. तर मी आता तो भरून घेतला आहे बरणीमध्ये. साधारण अर्धा किलोच्या आसपास झालेला आहे मुखवास. तर आता मी त्याला भरून ठेवलं आहे चांगलं बरणीमध्ये. आता तो एक दीड महिना कसाही टिकू शकतो आणि तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.